का कोमल, तुझे जे dresses आहे तर आम्हाला ते दाखव आणि ते तू कुठून घेतलेले आहे ते पण दाखव. तर मग मी सगळे असे खूप घेतले. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आवरून झालेलं आहे माझं, देवपूजा करायची आहे आणि गार्डनमध्ये इतकी सुंदर सुंदर फुलं आलेली आहे ना, तर ती आज मी देवाला वाहणार आहे. नॉर्मली बाहेरून आणून आपण फुलं वाहतो, पण गार्डनमध्ये आलेली जी फुलं आहे ती तोडून देवाला वाहणं तर त्याचा आनंद वेगळाच आहे. तर छान मी ना फुलं आता तोडून घेणार आहे आणि देवाला वाहणार आहे, देवपूजा करणार आहे. मनोज गेलेले आहे ऑफिसला, परिवेला गेलेले आहे स्कूलला. तर आज का मनोजला टिफिन दिला नाही, कारण की मनोजचं जे लंच आहे ते ऑफिसमध्येच होतं, म्हणजे बिझनेस लंच आहे त्यांचं आज. आणि पण मग चणे भिजवले होते, तर ते चणे ऑलरेडी बॉईल झालेले आहे, भात लावलेला आहे मी आणि पटापट चपात्यासुद्धा करून घेणार. आणि मस्त चण्याची अशी ग्रेव्हीवाली ना मी भाजी बनवणार आहे, रस्सा भाजी. तर चणे कसे तुम्हाला माहिती आहे प्रोटीन असतं, त्यामध्ये फायबर असतं, तर चांगले आहे हेल्थसाठी. तर आणि खूप दिवस झाले चणे पण बनवले नव्हते आणि आपण कडधान्य त्याच्यासाठीच भरतो. मला असं वाटतं का भाज्या वगैरे नसेल तर कडधान्याचा उपयोग व्हावा आणि कडधान्य पण भरपूर प्रमाणात खाल्ले पाहिजे. तर ते तर साईड बाय साईड होऊन जाणार. पण मी आता तुम्हाला फुलं दाखवते, किती छान छान फुलं आलेली आहे. भरपूर जणांनी सजेस्ट केलं होतं, कोमल झेंडूची फुलं तू खाली लाव. तर या अगोदर आहे ना मी 2 वर्षापूर्वी झेंडूची फुलं खाली लावली होती, पण ती आली नव्हती व्यवस्थित, त्यामुळे मग मी कुंडीतच लावते. तर चला मग पटकन फुलं तोडून घेते, देवपूजा करते. देवपूजा खूप दिवसानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि भरपूर जणांनी मला dresses विचारलं होतं, जे मी आता टूरला घातली होती, म्हणजे आम्ही फिरायला गेलो होतो तिथे मी जे dresses घातले होते त्याबद्दल भरपूर जणांनी प्रश्न विचारले होते, तर त्याबद्दल पण मी काही सांगणार आहे. चला, हे बघा सुंदर फुलं आलेली आहेत इथे, परत इथे, इथे, त्यानंतर या साईडला पण असं छान झेंडूचं फुल आलेलं आहे. हे बघा एवढी सारी फुलं तर मी तोडलेली आहे आता. आणि आता थोडी व्हाईट कलरची पण घेते मी ते इथे. आणि त्याला कळ्या पण आलेल्या आहे, दिसत असेल ना तुम्हाला, हे कळ्या पण आलेल्या आहेत बघा. हे एवढी सारी फुलं तोडलेली आहे मी. चला मग आता आपण देवपूजा करायला जाऊ. ताट वगैरे घेते मी, फुलं घेतले.
किचनमध्ये आले मी आणि आधी मी भाजीला फोडणी देते. भात तर झालेला आहे, पीठ पण मळून ठेवलेलं आहे आणि बेलाला जायचं आहे मला आणायला. पटकन भाजीला फोडणी दिल्यानंतर मग मी जाईल तिला आणायला. तो पण आल्यानंतर मग कसं गरमागरम तिला जेवण देता येईल. हे बघा, चण्याची रस्सा भाजी आणि टोमॅटो प्युरी केली ना, तर त्यामुळे मग कसं ग्रेव्ही थिक होते आणि चव पण सुंदर लागते. इथे काकडेसुद्धा कट करून घेतली बेलाला, जस्ट मी घेऊन आले. आणि इथे ताकातली मिरची माझ्यासाठी केअरफुली. इथे आहे भात, चपात्याचं झालेले आहे ऑलरेडी. भरपूर जण विचारत होते dresses, तुम्हाला माहिती आहे आम्ही फिरायला गेलो होतो, तर मला काही कमेंट आले होते का कोमल तुझे जे dresses आहे तर आम्हाला ते दाखव आणि ते तू कुठून घेतलेले आहे ते पण दाखव. तर मग मी सगळे असे खूप घेतलेले नाही आहे, म्हणजे असं ऑनलाईन वगैरे किंवा मोस्टली मी खूप वेळेस असं सांगताना तुम्हाला दिसले असेल का मी ऑनलाईन शॉपिंग खूप कमी करते. मला ज्या वस्तू घ्यायच्या असेल किंवा काही कपडे घ्यायचे असेल तर मी डायरेक्ट स्टोअरमध्ये जाते आणि मग तिथूनच घेते. तर माझा जो फेवरेट ब्रँड आहे जारा, मी जारामधून घेते किंवा CNAमधून घेते किंवा न्यूयॉर्कर इथे शॉप आहे तिथून dresses घेत असते. पण 95% जे कपडे आहे, जेव्हा आम्ही आता फिरायला गेलो होतो तर ते कपडे मी जारामधून घेतलेले आहे. तुम्हाला आठवतं का नाही मला माहिती नाही, पण बेलासोबत मी एकदा गेले होते आणि जारा स्टोअरमध्ये, आणि तिथे मी काही कपडेसुद्धा ट्राय केले होते. तर ते कपडे इतके छान होते आणि इतकं छान कलेक्शन आलं होतं तेव्हा जेव्हा मी जारा स्टोअरमध्ये गेले होते, तर मी तो व्हिडिओसुद्धा थोडाफार शेअर केला होता आणि थोडी क्लिपसुद्धा शेअर केली होती, तर जेणेकरून मग मला ते कपडे घ्यायचे होते. तर भरपूर जणांना असं वाटलं का आत्ता कुठे जायचं आहे, तर ॲक्च्युली जायला आम्हाला 3-4 महिने बाकी होते, पण मी अगोदर शॉपिंग करून घेतली होती. आणि तर म्हटलं चला जेव्हा मला घालायचे असेल कपडे तर ते तुम्हाला डायरेक्ट व्हिडिओमध्ये दिसणार. तर आता भरपूर dresses आहे जे मी घेऊन गेले होते सोबत, काही dresses आहे ते मी घातलेले सुद्धा नाही आहे. त्याच्यामध्ये इथे तुम्हाला दिसत असेल भरपूर dresses आहे आणि आल्यानंतर तुम्हाला माहिती आहे कपडे सगळे लावायचे आणि त्यानंतर मग जे वॉश करायचे ते वॉश करून व्यवस्थित मग हँगरला लावून इथे सगळं व्यवस्थित सेट करायचं. आणि वॉर्डरोब त्याच्यासाठीच ॲक्च्युली मी बनवून घेतलं होतं का जे dresses आहे ते मला व्यवस्थित त्यांना लावायचे आहे, चांगले दिसले पाहिजे. कारण की काय होतं, आणि मागच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला सांगितलं होतं काही dresses असे आहे का आपण घेऊन ठेवतो पण घालणं होत नाही. आता हा सुद्धा एक ड्रेस आहे, तुम्हाला दाखवते, हा घातलेला मी.
हा मी मागच्या वर्षी घेतला होता ॲक्च्युली. हा जो आता घातलेला आहे ना, हा मागच्या वर्षी घेतला होता, पण व्यवस्थित मला तो वापरताच आला नाही, एक दोनदाच घातला असेल. पण मग मी मागच्या वर्षीचे किंवा 2 वर्षापूर्वीचे जेवढे पण मी Summer dresses घेतलेले आहे, तर मी विचार केलेला आहे ते dresses ना घालू आपण. नीपर्यंत आहे हा आणि Summerसाठी घरात हा ड्रेस बेस्ट आहे. या अगोदर मी मोरपंखी कलरचा घातला होता, त्यानंतर दुसरा एक असा क्रीम आणि ब्लॅक कलरचा आहे, त्याच्यानंतर हा एक ड्रेस आहे, हा पण मी आता घरातच घालणार आहे. त्यानंतर हा ग्रीन कलरचा एक घातला होता मी तिथे बुसानला किंवा आम्ही साऊथ कोरियाला होतो तिथे घातला होता हा. तर हा पण आता मी वापरून टाकणार आहे, कारण की ठेवून ठेवून ना तसेच पडून राहतात म्हणून. पण जेवढे पण मी dresses घातले होते ना, आता हा ऑरेंज कलरचा जो ड्रेस आहे तर भरपूर जण विचारत होते कोमल हा कुठून घेतलेला आहे, तर हा मी जारामधून घेतलेला आहे. हे बघा दिसत असेल, जारामधून घेतलेला आहे. 95% मी जारामधूनच घेतलेले आहे कपडे, आणि काही कपडे आहे जे मी घातलेले सुद्धा नाहीये हे. त्याच्यानंतर टॉप होते काही, तर हा पण एक ड्रेस घातला होता प्युअर कॉटनचा, हा पण जारामधूनच घेतलेला आहे मी. हा पण जारामधूनच घेतलेला आहे. त्यानंतर मग काय dresses घेतले होते तर ते काय घातले नव्हते मी. त्याच्यानंतर हा पण आहे, हा पण जाराचाच आहे डेनिम, आणि इतका छान फिटिंगमध्ये हा ड्रेस मला बसला, खूप खूप सुंदर पण दिसत होतं. हा पण जारामधलाच आहे. आणि त्यानंतर हा पण एक मेहंदी कलरचा आहे, हे बघा हा घातला होता मी. हे बघा याचा पण पॅटर्न थोडासा वेगळा आहे, मस्टर्ड कलर आहे, हा पण जारामधलाच आहे. आणि एक व्हाईट कलरचा टॉप घातला होता मी असा ग्लिटरी कलरचा, तर तो भरपूर जण विचारतात ते कुठून घेतलं, तर ते मी CNA मधून घेतलं होतं. आता बघते मी तो टॉप कोणता आहे, पण हे जेवढे पण dresses घातले होते ना मी, तर ते मी जारामधून घेतलेले आहे. आणि बाकीचे जे टॉप आहेत ना तुम्हाला दाखवते मी, जे ग्लिटरी कलरचं जे होतं ना ते मी चेक करते. आणि हे विचारत होते, हे जे आहे हे मी CNA मधून घेतलेलं आहे. हे बघा CNA मधून घेतलेलं आहे हे. आणि CNA मध्ये जेव्हा मी हे टॉप घातलं होतं ना तर इतकं छान दिसत होतं, स्पेशली ब्लॅक पॅन्टवर किंवा ब्लॅक जीन्सवर ना खूप चांगलं दिसत होतं. आणि मी लेदरची पॅन्ट घातली होती ब्लॅक कलरची यावर. आणि त्यानंतर मग बाकीचे जे टॉप होते ना हे, तर हे जर्मनीला एक स्टोअर होतं, तर त्या स्टोअरमधून आहे ना हे सगळे मी टॉप घेतले होते. तर पण मोस्टली जे कपडे आहे ते जारामधूनच आहे. तर मला अशी स्पेशली लिंक देता येत नाहीये तुम्हाला, जर मी असं ऑनलाईन मागवलं असतं ना तर मी नक्की लिंक दिली असती, पण स्टोअरमधून घेतलेलं आहे तर त्यामुळे माझ्याकडे लिंक नाहीये. आणि आत्ता सध्या तर भरपूर कपडे झालेले आहे, खूप सारे आता कपडे आहे, त्यामुळे आता काहीच एखादा एक वर्ष तरी मी ना शॉपिंग करणार नाहीये, कारण खूप जास्त कपडे झालेले आहे. आणि जेव्हा ट्रॅव्हल करतो तेव्हा कपडे घेणं होतं, काही घालतो आपण आणि नंतर मग घालणं होत नाही, कारण की इथं 3च महिने उन्हाळा असतो आणि त्यानंतर मग थंडी सुरू होते आणि थंडीमध्ये असे कपडे घालता येत नाही, तुम्हाला माहिती आहे. कंटिन्यू आहे ना, मग थर्मल असतं, जीन्स असते, स्वेटशर्ट असतं, पूर्ण जॅकेट असतं, पॅक असतो घरात जरी असले तरी पण मग लोअर आणि टी शर्टवरच असते, ती जाड लोअर असते, तर त्यामुळे ना समर ड्रेसेस घालणं खूप कमी होतं. पण हे जे ड्रेसेस मी घेतलेले आहे ना, विचार केलेला आहे वापरून घेऊ, आणि आत्ता जरी घेतलं ना तरी पण मी विचार केलेला आहे वापरते मी याला. आणि बाकीचे अजून भरपूर ड्रेसेस आहे, एकदा घातलेले आहे, त्यानंतर नाही. हा पण एक ड्रेस आहे, हा पण मी एकदाच घातलेला आहे, त्यानंतर माझं घालणंच झालं नाही. हे मी ग्रीसला घातलं होतं आणि तुम्हा सर्वांना खूप आवडलं होतं. हे बघा हे, तर हे पण आता मी वापरायला काढायचा विचार करते, कारण ठेवून काय करणार, ठेवून ठेवून तसेच राहतात. मग नवीन कपडे पण तसं ते मागच्या वेळेसच सांगितलं. आता मला जसं असं वाटतंय नाही आता कुठे बाहेर जायचं आहे, छान ऊन पडलेलं आहे, तर लगेचच मी ते ड्रेसेस वापरायला काढणार. पण हे जेवढे पण ड्रेसेस आहे त्यांची लिंक माझ्याकडे नाहीये, सॉरी त्याच्यासाठी. पण मला स्पेशली ते सांगायचं होतं, प्रत्येकाला असं रिप्लाय देण्यापेक्षा मी विचार केला का जे जे ड्रेसेस तुम्हाला आवडले होते त्याची लिंक तुम्ही मागत असाल तर मग ती लिंक नाहीये माझ्याकडे. आता हे जे कपडे आहे मी काय करते परत लावून देते वॉर्डरोबमध्ये. आणि आता दुपारी ना मी चहा घेणार नाहीये, मस्त स्ट्रॉबेरीज आणलेले आहे, तर स्ट्रॉबेरीचं काहीतरी बनवायचा विचार करते. चला हे परत लावून देऊ हँगरला, तसंच आहे ना. strawberry मिल्कशेक बनवायचा मी विचार करते. आणि एक ट्रे स्ट्रॉबेरी घेऊन आलो होतो आणि एकदम अशा फ्रेश आणि एकदम लाल कलरच्या आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं का इथे स्ट्रॉबेरी सीझन चालू आहे. आम्ही स्ट्रॉबेरी पिकिंगला सुद्धा भरपूर वेळेस गेलेलो आहोत, पण यावेळेस आम्ही विचार करत आहोत जायचं का नाही जायचंय, तर बघूया. पण आता परिबेलाला स्ट्रॉबेरीज खूप आवडतात, तर आणि भरपूर स्ट्रॉबेरीज आहे, तर मी विचार करते मिल्कशेक बनवूया. आणि मी मिल्कशेकमध्ये काय करते, व्हॅनिला आईस्क्रीम आहे ना ती थोडीशी ॲड करते आणि मग मी स्ट्रॉबेरी मिल्कशेक बनवते आणि खरंच खरं खूप मस्त लागतं स्ट्रॉबेरी शेक. आणि इथे मी आणून ठेवलेले आहे आईस्क्रीम, बघा व्हॅनिला आईस्क्रीम. तर आपण आईस्क्रीम टाकून आता पटकन स्ट्रॉबेरी मिल्कशेक बनवूया. स्ट्रॉबेरी अगोदर मी स्वच्छ धुवून घेते. आता मी माझ्यासाठी बनवते आणि जेव्हा परिबेला येईल त्यांच्यासाठी मग मी बनवेन. मस्त आहेत ना अशा. आता हे 5 इनफ झाले स्ट्रॉबेरीज. मी स्वच्छ धुवून घेते अगोदर मी.
यामध्ये मी शेक बनवणार आहे. एक कात्री पाहिजे त्यांना. आणि जेव्हा उन्हाळा असतो ना तर आपण मँगो शेक असो, स्ट्रॉबेरी शेक असो, वेगवेगळं बनवत असतो. आणि आंबे तर संपलेले आहे. काल परीच्या वाटेचा एक आंबा होता तर तो परीने खाल्ला. आणि आज मी परत इंडियन स्टोअरला कॉल केला होता का आंबे आलेले आहेत का, कारण की मोस्टली ना शुक्रवारी त्यांच्याकडे फ्रेश भाजीपाला आणि आंबे वगैरे येत असतात. पण त्यांनी सांगितलं एका आज संध्याकाळी पण येऊ शकतात, तर तुम्ही मला परत संध्याकाळी 6 वाजता फोन करा. काय होतं, आंबे आले का तर एका दिवसामध्ये संपून जातात, कारण की आता आंब्यांचा सीझन आहे आणि आता भरपूर आपले भारतीय इथे आहेत लक्झमबर्गमध्ये, तर मग संपून जातात ते आंबे. तर मी आता 6 वाजता कॉल करणार, पण मनोजला आज यायला उशीर होणार ऑफिसमधनं, 7 वाजतील त्यांना येता येता. आता बघा इथे मी व्हॅनिला आईस्क्रीम टाकते आणि थोडंसं मिल्क सुद्धा ॲड करणार आहे. मिल्क ॲड करू आपण. आणि खूप असे पातळ नाही बनवते मी. आणि आता हे आपण ग्राइंड करू. strawberry मिल्कशेक रेडी आहे, हे बघा. आणि व्हॅनिला आईस्क्रीम टाकले ना तर खरंच टेस्ट खूप मस्त येतो. आता हे जे स्ट्रॉबेरी मिल्कशेक आहे मस्त पिते मी. आणि हे पिऊन झाल्यानंतर मला परत बेलाला जायचं आहे स्कूलला आणायला. आणि मला इथून 3:30 वाजता निघावं लागणार, कारण की 3:45 वाजता तिची स्कूल सुटते. आणि तिथून मी येत नाही तोपर्यंत परी पण येईल, म्हणजे मी आल्यानंतर परी 10-15 मिनिटानंतर येते. चला एन्जॉय करते आता स्ट्रॉबेरी शेक. बेला मॅडम आहे ना खूप दमलेली आहे. कुठे गेली होती बेला तू? कुठे गेली होती?
मी जायला गेलो.
वायाला गेली होती. तिथे काय केलं? <laughs> ते एका ठिकाणी गेलो होते परी म्हणजे बेला आणि म्हणजे पूर्ण क्लास गेला होता एका ठिकाणी, टीचर घेऊन गेली होती ती म्हणते आम्ही तिथे थोडंसं खेळलो आणि लगेचच घरी आलो, बस अजून काही नाही केलं. चल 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 येईल आता, चल जास्त वेळ नाही लागणार, 2 मिनिटच राहिलेले आहे. आणि 2 टाइम स्कूल असते ना स्पेशली, तेव्हा तिला इतका कंटाळा येतो जायला. मी हे खूप वेळ सांगितलं असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. सेकंड टाइम जायचं असलं ना ते मध्ये मला झोप येते, मला जायचं नाही मम्मा. आणि सकाळी एकदम फ्रेश असते स्कूलला जायला.
आणि वातावरण कसं मस्त ऊन तर आहे पण ढगाळलेलं वातावरण आहे आणि थोडासा वारासुद्धा आहे, म्हणून हलकंसं जॅकेट मी वेअर केलेलं आहे. आणि बेलाला पण जॅकेट दिलं होतं मी सकाळी, कारण की सकाळी तर ऑफकोर्स ऊन जरी असलं तरी पण थंडी वाजते आणि 7:15लाच निघते घरात तर ती. चला, मनोज पण मगाशीच आले, जेवण झालं, उशिरा आले ते 7:30 वाजता. त्यांना पण गरमागरम मी चपात्या बनवल्या, वाढलं, त्यांचं जेवण झालं, ते बसले आहे आता. आणि हा व्हिडिओ छोटासाच आहे आणि मनोजचा वाढदिवस येत आहे, तर छान तयारीसुद्धा करायची आहे वाढदिवसाची. तर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.